नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत चुलीवर मातीच्या भांड्यामध्ये चिकन रस्सा. त्यासाठी इथे मी मातीच्या भांड्यामध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. त्यात आता आपण लसूण टाकून घेऊ. तेलामध्ये मी लसूण टाकून घेते, ठेचलेला लसूण. लसूण चांगला आपण गुलाबी करून घेऊ. त्यात बारीक चिरलेला कांदा एक मोठा घेतलेला आहे मी. कांदा पण चांगला मऊ शिजवून घेते मी. कांदा चांगल्या प्रकारे मऊ झालेला आहे. त्यात आता टोमॅटो घालून घ्यायचा. एक मोठा टोमॅटो बारीक चिरलेला आहे. टोमॅटो मिक्स करून घेते मी. टोमॅटो चांगला मऊ शिजून घ्यायचा. वरून झाकण ठेवते आणि 10 मिनिटे कांदा टोमॅटो चांगला शिजून घेते. 10 मिनिटे झालेले आहेत, मी झाकण काढते. कांदा टोमॅटो चांगल्या प्रकारे मऊ शिजलेला आहे. यात मसाले घालून घ्यायचे. हळद अर्धा चम्मच, आगरी कोळी मसाला 3 चम्मच, गरम मसाला 1 चम्मच, मीठ 1 चम्मच. सर्व मसाले मिक्स करून घेऊया. मसाल्याला चांगल्या प्रकारे तेल सुटलेलं आहे. यात आता मी चिकन घालून घेते. चिकन मिक्स करून घेऊया आपण. वर झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटं एक वाफ काढून घेऊ आपण. आता 5 ते 10 मिनिटं झालेले आहेत, मी झाकण काढते. चिकनला चांगल्या प्रकारे पाणी सुटलेलं आहे. यात आता मी गरम पाणी ओतून घेते. मिक्स करून घेते चांगलं. थोडी कोथिंबीर घालते आणि झाकण ठेवून 15 मिनिटं शिजवून घेते. आता 15 मिनिटं झालेली आहेत, मी झाकण काढते. चिकन चांगल्या प्रकारे आपला शिजलेला आहे, रस्सा पण चांगला जाड झालेला आहे. वरून थोडी कोथिंबीर घालते. तयार आहे चिकन रस्सा, ते पण चुलीवर बनवलेला मातीच्या भांड्यामधलं. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.